शिरोळ नगर परिषदेमध्ये साजिद शेख यांनी भरला नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज. साजिद शेख हे प्रभाग क्रमांक तीनचे प्रबळ उमेदवार. शिरोळ नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये साजिद बाळासाहेब शेख यांनी आपला नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरला. साजिद शेख हे प्रभाग क्रमांक तीनचे प्रबळ उमेदवार म्हणून पुढे आले असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपली उमेदवारी असल्याचे त्यांनी सांगितले. जनतेची सेवा हाच माझा ध्यास, विश्वासाने विकासाचा प्रवास हे ब्रीदवाक्य घेऊन साजिद शेख हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांना जनतेमधून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. हलगीच्या कडकडाटात आणि जनतेच्या उत्स्फूर्त पाठिंब्यावर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. तहसीलदार यांच्याकडे आपला अर्ज त्यांनी सुपूर्द केला. जनतेच्या पाठबळावर आणि विश्वासाच्या जोरावर आपली ही उमेदवारी असून तरुण पिढीचा प्रचंड पाठिंबा साजिद शेख यांना व्यक्त होत आहे. तरुण पिढी ही प्रचारामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे प्रभागातील सर्वसामान्य जनतेला आपल्या हक्काचा नगरसेवक मिळेल अशी खात्री जनतेमधून व्यक्त केली जात आहे.